सणासुदीचा काळ अगदी जवळ आला आहे आणि तुमचे सण खरोखरच खास बनवण्याची वेळ आली आहे. SMFG India क्रेडिटसह सर्वोत्तम वैयक्तिक कर्ज डील कशी शोधायची ते जाणून घेण्यासाठी आजच आमच्यासोबत सामील व्हा, जेणेकरून तुमचा सणांचा काळ आनंदाने आणि आर्थिक सहजतेने भरून जाईल. सुरुवात तुमचा क्रेडिट स्कोर तपासून करा. कर्ज देताना कर्जदाते यावरच जास्त अवलंबून असतात. चांगला स्कोर मिळाल्यास व्याजदर कमी होऊ शकतात आणि कर्जाच्या मुदती चांगल्या होऊ शकतात. यानंतर विविध कर्जदात्यांची आणि त्यांच्या अद्वितीय ऑफरची तुलना करा. तुमच्यासाठी कोणते सर्वात योग्य आहे हे ठरवण्यासाठी व्याजदर, शुल्क आणि परतफेडीच्या अटी तपासा. अनेक कर्जदाते सणासुदीच्या काळात विशेष डील देतात. यामुळे तुमच्या कर्जाचा एकूण खर्च लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. कर्ज देण्यापूर्वी अटी आणि शर्ती पूर्णपणे समजून घ्या. व्याजदर, कर्जाचा कालावधी आणि कोणत्याही छुप्या शुल्कांकडे लक्ष द्या. आवश्यक असल्यास कर्जदात्याकडून स्पष्टीकरण घेण्यास अजिबात संकोच करू नका. अर्ज प्रक्रिया जलद करण्यासाठी तुमची आवश्यक कागदपत्रे गोळा करा: उत्पन्नाचा पुरावा, ओळखपत्र आणि बँक स्टेटमेंट. सुव्यवस्थित राहिल्याने कर्ज मंजुरी जलद होऊ शकते. SMFG India credit सारख्या अनेक कर्ज देणाऱ्या कंपन्या ऑनलाईन अर्ज करण्याची सोय देतात. असे करणे अनेक वेळा शाखेत जाण्यापेक्षा जलद आणि सुलभ असते. ऑनलाईन अर्ज भरताना अचूक भरण्याची खात्री करा. तर हे असे आहे, तुमच्या सणासुदीच्या हंगामात SMFG India credit सारख्या कर्जदात्यांकडून सर्वोत्तम वैयक्तिक कर्ज डील मिळवण्यासाठी एक परिपूर्ण रेसिपी. वैयक्तिक कर्जांबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी वर्णनातील लिंकवर क्लिक करा. अधिक अपडेट्ससाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.